आणि कॅबिनेट बैठकीपूर्वी अजेंडा लीक करू नका अशी तंबी Devendra Fadnavis आंनी अधिकाऱ्यांना दिली. अजेंडा लीक झाला तर कारवाई करणार असा इशारा दिलाय. बैठकीचा अजेंडा गोपनीय ठेवण्याच्या सूचना मंत्र्यांना दिल्यात.
अलीकडच्या काळामध्ये कॅबिनेट व्हायच्या आधी काही लोक अजेंडा छापतायत, ही चुकीची पद्धत आहे आणि मी मंत्र्यांना देखील सांगितलेलं आहे की आपल्या कार्यालयांना सांगा, अन्यथा मला कारवाई करावी लागेल. कॅबिनेटचा अजेंडा हा त्या ठिकाणी पूर्णपणे गुप्त असतो, त्याचीच शपथ आपण घेतलेली आहे. म्हणजे याच्यातनं काही लपवण्यासारखं काही नाही, पण जे नियम आहेत ते नियम आहेत.
या संदर्भात आणखी माहिती जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी अक्षय कुडकेलवार यांच्याकडे. अक्षय,
कविता, आपण जर बघितलं तर दोन हजार चौदा मध्ये Devendra Fadnavis ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते त्यावेळी त्यांनी कटाक्षाने कॅबिनेट किंवा अर्थातच मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मंत्रिमंडळ बैठकीचा जे अजेंडा असतो तो कायमच गोपनीय राहावा आणि तो अजेंडा लीक करू नये या पद्धतीची भूमिका घेतली होती. मात्र अलीकडच्या काळात सर्रास जो गोपनीयतेचा भंग होतानाचं चित्र बघायला मिळत होतं. कॅबिनेट बैठकीपूर्वीच हा अजेंडा लीक होत होता. अनेक माध्यमांमध्ये कधी कधी तर एक एक दोन दोन दिवस आधी येत्या मंत्रिमंडळ बैठकीचा अजेंडा हा पेपरमध्ये छापून यायचा आणि त्यावरती चर्चा, त्यावरती विरोधक आक्षेप देखील घ्यायचे. अशा पद्धतीच्याच घटना टाळण्यासाठी आज Devendra Fadnavis यांनी पुन्हा एकदा मंत्र्यांना गोपनीयतेच्या शपथेचा शपथेची आठवण करून दिली आणि आज येत्या काळात पुढच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आणि गृह विभागाकडे एका महत्वाच्या विषयावरती प्रस्ताव पाठवण्यात आला आणि याच विषयी पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता आणि यावरच त्यांनी त्यांना सांगितलं की हा गोपनीयतेचा भंग आहे. सर्रास माध्यम देखील हे छापून आणतात आणि मंत्री देखील किंवा अधिकारी देखील याबाबतची गोपनीयतेचा भंग करतात. त्यामुळं मंत्र्यांच्या कार्यालयाला, अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेली आहे की आपल्या कार्यालयाला सांगा की त्यांनी कुठल्याही पद्धतीत अशा पद्धतीचे मंत्रिमंडळ बैठकीचा जो गोपनीय अजेंडा असतो हा सार्वजनिक करू नये, लीक करू नये, अन्यथा त्यांच्या Devendra Fadnavis यांच्या माध्यमातून कारवाई केली जाईल. त्यामुळे कुठेतरी Devendra Fadnavis यांनी एकीकडे अधिकाऱ्यांना इशारा दिलेला आहे, मंत्र्यांना त्यांच्या गोपनीयतेच्या शपथेची आठवण करून दिली आहे, तर दुसरीकडे कारवाई करण्यासंदर्भात देखील इशारा दिला आहे आणि या सगळ्यावरून आज Devendra Fadnavis यांचा संताप झाल्याचं चित्र बघायला मिळालं.
धन्यवाद अक्षय या माहितीबद्दल.